नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गणरायाच्या स्वागतासाठी संपूर्ण भारत देश आणि जगातले हिंदू बांधव या सणाचा उत्सव म्हणून एकत्र येत असताना तळेगाव दाभाडे शहरातील विविध सामाजिक संस्थांनी डीजे मुक्त तळेगाव, ध्वनी प्रदूषणाच्या माध्यमातून होणारा त्रास मुक्त करण्यासाठी अकरा सामाजिक संस्थांनी जो उपक्रम हाती घेतला, प्रथमतः त्या सर्व सामाजिक संस्थांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तळेगाव हे एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे आणि विविध सामाजिक संस्थांना देखील हा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या शहराला एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं या दृष्टीने तळेगाव शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळांनी या वर्षी किंवा इथून पुढच्या कालखंडामध्ये शहरामध्ये प्रामुख्याने काम करत असताना आपली जी पारंपरिक वाद्य आहेत त्या पारंपरिक वाद्यांना खऱ्या अर्थाने पुढं आणून त्या माध्यमातून आपल्या गणेशोत्सवाच्या मिरवणुका असतील त्या चांगल्या पद्धतीने कराव्यात, जेणेकरून डीजेमुळं आपल्याला काही क्षणभर आनंद मिळतो, परंतु त्याच्यामुळं होणारे त्रास, प्रामुख्याने समाजाला कुठले त्रास होत असतील तर त्या गोष्टीवर आपण बंधन घातलं पाहिजे. त्यामुळं आपण सर्व मिळून या ठिकाणी नक्की एक संकल्प करूया की या वर्षीपासून तळेगावातून आपण डीजे मुक्त करून या वर्षीपासूनचे सर्व उत्सव आपण चांगल्या पद्धतीच्या पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून साजरे करू, अशा पद्धतीच्या सर्व मंडळांना आवाहन करतो. आपण देखील सर्व मंडळांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन करून थांबतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.